बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर तब्बल सोळा गोवंश मलकापूर शहरातील पारपेठ भागातील हाशमीनगर येथील टिनाच्या गोठ्यात सोळा गोवंश कोंबून ठेवल्याच्या गुप्त माहितीच्या आधारे मलकापूर शहर पोलिसांनी सापळा रचून धाड टाकून सोळा गोवंशांचा जीव वाचवला. ही घटना दिनांक सहा जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान घडली असून सर्व गोवंश चौदा नंदी, एक गाय, एक वासरू असून याची वैद्यकीय तपासणी करून मलकापूर येथील बेलाड गौरक्षणमध्ये सुखरूप ठेवण्यात आल्याची माहिती मलकापूर शहर पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी दिली. तसेच संबंधितांवर कारवाई केल्याचे सांगितले आहे.
सायंकाळी सुमारे सतराशे वाजेच्या सुमारास गोपनीय अंमलदार डीबी पथक शहरातील मुस्लिम बहुल एरियामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने गस्त करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की हाशमीनगर या एरियामध्ये एका बंदिस्त रूममध्ये, टीनच्या रूममध्ये दहा ते पंधरा गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेले आहेत. त्यांच्या बातमीची खात्री करण्याकामी व तात्काळ आम्ही A P I Tayde day officer आणि पंचांसह सदर ठिकाणी आम्ही स्वतः देखील दाखल झालो. त्या ठिकाणी सरकारी कॅमेऱ्याने व ड्रोनने चित्रीकरण करून सदरच्या टीनच्या शेडमध्ये बंदिस्त असलेले गोवंश जातीचे जनावरे बाहेर काढण्यात आली. त्यात चौदा गोरे, एक गाय व एक वासरू असे एकूण दोन लाख वीस हजार रुपयाचे रु वीस हजार रुपये किमतीचे गोवंश जातीचे जनावरे जप्त करून बेलाड येथील गो गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेले आहे. तत्पूर्वी वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जनावरांची तपासणी करून घेण्यात आलेली आहे.